Hello everyone, welcome back to my channel Nilam kitchen and homemaker. तर आज मी तुम्हाला crunchy आणि crispy असे केळीचे चिप्स बनवून दाखवणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 कच्ची केळी घेतलेली आहे आणि त्याला मी अशा प्रकारे त्याची साल काढून घेणार आहे. मार्केटमधून तयार असलेले चिप्स खाल्ल्यापेक्षा आपण घरी बनवलेले असे केळीचे चिप्स एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी अशा प्रकारे दोन्ही केळीचे साल काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी या दोन्ही केळींचे साल काढून घेतलेले आहे आणि याला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि याचे अशा प्रकारे मी चिप्स बनवून घेणार आहे. तुम्ही अशा प्रकारे पण बनवू शकता, जसं तुम्हाला इझी वाटेल. याने पण छान चिप्स तयार होतात. आणि आता मी इथे कढईमध्ये ऑइल घेतलेले आहे आणि याला अशा प्रकारे मी फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे एक एकच टाकायचं आहे. एकेवेळी जर जास्त टाकले तर ते एकमेकांना चिकटतात, म्हणून अशा प्रकारे एक एक फ्राय करायला टाकायचं आहे. याला मी अशा प्रकारे परतून घेणार आहे आणि याला दोन्ही बाजूने छान फ्राय होऊ देणार आहे. आणि आता मी इथे एका वाटीमध्ये 1 चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि थोडं पाणी घेणार आहे आणि यामध्ये अशा प्रकारे घालणार आहे. याला टेस्ट आणि छान कलर येतो आणि हे छान असे crunchy होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे सर्व केळीचे चिप्स फ्राय करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता, असे मी ही पूर्ण चिप्स फ्राय करून घेतलेले आहे. तर असे हे crunchy आणि crispy banana chips तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.